सुप्रभात मित्रांनो, नव्या दिवसाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मंडळी, आज मी एका नव्या ठिकाणी चाललोय. भौगोलिकदृष्ट्या ते ठिकाण खूप खूप महत्त्वाचं आहे, परंतु तितकंच दुर्लक्षित आहे. होय, खेड तालुक्यामध्ये अशी एक आश्चर्यकारक गोष्ट आहे जी आजपर्यंत अनेक लोकांपासून लपलेली आहे.
चास गाव पार करून बाहेर निघालो आहे आणि याच रस्त्याला रांजणखळगे आहेत. हे रांजणखळगे खेड तालुक्यामध्ये आहेत. ते पाहण्यासाठी तुमची उत्सुकता ताणली जाणार नाहीये. थोड्याच वेळात मी त्या ठिकाणी पोहोचतोय. आता मी टोकेवाडी या ठिकाणी आलोय. चासच्या भीमा नदीच्या पलीकडे टोकेवाडी आहे. माझ्या पाठीमागे स्मशानभूमी आहे आणि या बाजूला भीमा नदी आहे. नदीच्या कडेने मी या ठिकाणी चाललोय. रस्ता अवघड नाहीये, पण पावसाळ्यामध्ये या ठिकाणी खूप दाटी झालेली असते झाडांची. हा जो परिसर तुम्हाला दिसतोय नदीचा, तिथेच आपल्याला आत्ता जायचंय आणि त्याच ठिकाणी आहेत रांजणखळगे.
मित्रांनो, या ठिकाणी आता आपण रांजणखळगे बघायला जाणार आहोत. खेडपासून चास बारा किलोमीटरच्या अंतरावर असेल आणि त्यापुढे टोकेवाडी गाव लागतं आणि टोकेवाडी गावाच्या नदीजवळ स्मशानभूमीतूनच जावं लागतं आणि या ठिकाणी आपण रांजण खळग्यांजवळ पोहोचतोय थोड्याच वेळात. मंडळी, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे पुढचे व्हिडिओ देखील तुमच्यापर्यंत असेच पोहोचत राहतील. मित्रांनो, ही आहे भीमा नदी आणि डावीकडून ती वाहत आलेली आहे भीमाशंकरहून. या ठिकाणी जे रांजणखळगे आहेत हे आजवर जास्त लोकांना माहीत नाही. या ठिकाणी कोणीही अजून पोहोचलेलं नाही. प्रसिद्धी माध्यमांनी देखील याची कधी दखल घेतलेली नाही. परंतु आज माझ्या या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून, माझ्या सायकल सफरीच्या माध्यमातून मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवतोय. हे आहेत रांजणखळगे, आपण पाहू शकता.
मंडळी, हे आहेत खेड तालुक्यातले रांजणखळगे. यासाठी तुम्हाला कुठेही खेड तालुक्याच्या बाहेर जावं लागत नाही, तर खेड आणि राजगुरुनगर शहरापासून फक्त बारा ते पं तेरा किलोमीटरच्या अंतरावरती हे रांजणखळगे आहेत.
अगदी वेळेवर या ठिकाणी सूर्य उगवलेला आहे. खूप ढगाळ वातावरण आहे आजच्या दिवसभरात, त्यामुळं व्हिडिओ काही केला चांगली.
मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच लाईक आणि कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, मी तुम्हाला जसं की म्हटलं की आपण नेहमीच आता यापुढे सायकल ट्रेकच्या माध्यमातून, सायकलिंगच्या माध्यमातून असंच निसर्गामध्ये भटकत राहणार आहोत. आणि निसर्गामध्ये भटकताना आजूबाजूच्या परिसरातील निसर्गरम्य ठिकाणं म्हणा किंवा भौगोलिकदृष्ट्या खूप गमतीशीर ठिकाणं मी तुमच्यापर्यंत अशाच प्रकारे सायकलिंगच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. यापुढचेही व्हिडिओ तुमच्यापर्यंत असेच पोहोचत राहतील. खरं तर कुकडी नदीचे रांजणखळगे अगदी महाराष्ट्रामध्ये त्याचा नंबर लागतो आणि महाराष्ट्राच्या इतिहासात, महाराष्ट्राच्या भूगोलाच्या दृष्टीने आपल्यापर्यंत त्या गोष्टीला पोहोचवलं जातं. भूगोलामध्ये, भूगोलाच्या पुस्तकातून आपण कितीतरी वेळा ऐकलेलं असतं, वाचलेलं असतं की कुकडी नदीच्या काठावरती रांजणखळगे आहेत. परंतु खेड तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये जर तुम्ही राहत असाल, आजूबाजूच्या परिसरात राहत असाल तर तुम्हाला कुकडी नदीपर्यंत जाण्याची गरज नाही. ही माझी भीमाई माता आहे आणि या भीमाईच्या कुशीत अशा प्रकारचे रांजणखळगे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
आपण बघू शकता या ठिकाणी खूप असे रांजणखळगे आहेत.
मित्रांनो, सायकल चालवत राहा, फिट राहा, पर्यावरण वाचवा आणि या ठिकाणी येऊन कृपया कुणीही कचरा करू नका, प्लास्टिक आणू नका. धन्यवाद.